Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
बसमध्ये झालेला कोयता हल्ला पाहून घाबरून पडलेल्या प्रवासी महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. बारामतीवरून इंदापूरच्या दिशेने निघालेल्या ST बसमध्ये काटेवाडी नजीक बसमध्ये एका माथेफिरूने धारदार कोयत्याने एका युवकावर हल्ला केला व स्वतःवरही कोयत्याने वार करून घेतले. ST बसमध्ये घडलेल्या या घटनेमुळे अचानक समोरचे दृश्य पाहून धक्का बसलेल्या इंदापूर तालुक्यातील मूळच्या काटीगावच्या महिलेला जीव गमवावा लागलाय. वर्षा रामचंद्र भोसले असे उपचारादरम्यान मृत्यू पावलेल्या विवाहित महिलेचे नाव आहे. काटेवाडी येथे घडलेल्या घटनेपासून पुण्यात उपचार सुरू होते. 31 ऑगस्ट रोजी काटेवाडी येथे ही घटना घडली होती. बारामतीहून काटेवाडीकडे निघालेल्या या बसमध्ये वर्षा रामचंद्र भोसले या देखील प्रवास करत होत्या. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या अचानक झालेल्या हल्ल्याचे दृश्य पाहून वर्षा भोसले यांना मोठा धक्का बसला. त्या भीतीने खाली पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागलेला होता. मेंदूत रक्तस्राव झाल्यामुळे त्यांना बारामतीतील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र तिथे त्यांची प्रकृती तपासल्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना पुण्यातील खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. तेव्हापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज दुपारी त्यांची प्राणज्योत मालावली. महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.